आणि बार्शी ह्या दोन तालुक्यामध्ये आज पाणी केले आमचे अधिकारी ते माजी आमदार म्हणजे पदाधिकारी ह्या सगळ्यांना घेऊन प्रत्यक्ष बांधावरती जाऊन आम्ही पाणी केले की पावसामध्ये काय नुकसान झाले कारण आम्हाला उद्या रिपोर्ट करायचा आहे काल स्वतः मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री काही मंत्रीगण संपूर्ण काही तालुक्यांमध्ये फिरले त्यांनी पाणी केली काही के, हवाई पाणी केली काही उठून पाणी केली आणि त्यामुळे आम्हाला जी काय जबाबदारी आहे की शेतकऱ्यांच्या भांडवधून नैजनिक परिस्थिती त्या आज आमचे सर्व अधिकारी आम्ही सर्व आमचे माझे आमदार आमचे काही सहकारी या सगळ्यांना घेऊन आज आम्ही जवळजवळ दहा गावं केली त्यामध्ये लवे असाल महेशगाव असाल पापनज असाल रिदोरे असाल पुरी घारी कारी नारी पांगरी चिकारली तर अशा प्रकारची दहा गावं आम्ही केलेली आहेत आणि लवेच्यात पहिल्या वेळेला गेलो तिथं संपूर्ण घरांमध्ये पाणी चिकळ संपूर्ण तर नव्हतं झालेलं आहे नदीच्या काठच्या बऱ्याचशा गावांचं आणि बाकी मग जे शेतांमध्ये पाणी तुंबलं त्यामध्ये सोयाबीन सगळं कुजलेलं आहे द्राक्ष बागा त्या येतील का नाही शंका आहे त्यानंतर लिंबुनी आहे डाळिंब आहे पेरू ह्या सगळ्या बागांचं आम्ही पाणी केली आज सगळा शेतकरी वर्ग आमचा हवालदिल झालेला आहे आमच्या अधिकारी वर्गांना पूर्ण सांगितलेलं आहे की सगळ्यांचे पंचनामे करणं गरजेचं आहे काल स्वतः मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्री आदेश पारित केलेले आहेत आज आम्हीही त्या मंडळींना सांगतोय आपणही त्या मंडळींना सहकार्य करायचं कारण काही ठिकाणी आतमध्ये तुम्ही जाऊ शकत नाही आहे एवढं ढोपरच्या वरती चिखल साचलेला आहे पाय तेपर्यंत जात आहे घरांमध्ये ती पण परिस्थिती आहे लव्यासारख्या गावामध्ये आणि अशा वेळेला सगळ्यांचे पंचनामे योग्य रीतीने व्हावेत असा आम्ही आदेश पारित केलेला आहे आमचे प्रांत तहसीलदार आमचे शेतकी खात्याचे अधिकारी कृषी अधिकारी आम्ही सगळेच मंडे आणि आमचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी या सगळ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या व्यथा आम्ही ऐकल्यात त्यांचं जे हवालदिलपणा झालेलं ते आम्ही पाहिलेलं आहे आणि ठीक आहे आता हा पाठ आला आपल्या निसर्गाच्या हातामध्ये आहे हा तुमच्या हातामध्ये नाही आहे परंतु या जिल्ह्यामध्ये या तालुक्यांमध्ये पाचशे तेहतीस मिलीमीटर पाऊस पडतो तो आत्तापर्यंत नऊशे एकाहत्तर मिलीमीटर पाऊस झालेला आहे जर अशा परिस्थितीमध्ये जर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला जवळजवळ एकशे ब्याऐंशी टक्के पाऊस झालेला आहे अकरा महसूल मंडळात हे अतिदृष्टी झालेली आहे जवळजवळ एक लाख सत्त्याण्णव हजार शेतकरी बाधित झालेले आहेत आणि एक लाख चौदा हजार हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे आता एवढं मोठं क्षेत्र बाधित झालेलं आहे हे जर आज आपण पाहिलं तर फार मोठी नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी हवालदिल होण्याचं कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला एकतर पूर्वीचं असणारं कर्ज हे माफी व्हावी त्यानंतर आम्हाला सरसकट पैसे मिळावे आणि जास्त प्रमाण जो का आमचा निकष आहे त्या निकषापेक्षा थोडे जास्त पैसे मिळावेत ही त्यांची अपेक्षा त्यांनी सांगितलं की आम्हाला एक हेक्टरला किती पैसे खर्च होतात आणि आम्हाला मिळतात किती या सगळ्या गोष्टीचा विचार आमचे मुख्यमंत्री आमचे आणि आम्ही करणार आहोत आणि कसं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत दिली जाईल याचा आम्ही विचार करणार आहोत साहेब जे विना विमा कंपनीचे निकष आहेत ते तर त्यांनी कशी बाजूला ठेवून शेतकऱ्यांना भरी मदत करावी असं राजभवननी मुख्यमंत्री साहेबांना कृषी मंत्र्यांना देखील बोललेलं आहे परंतु शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा किंवा कर्जमाफी करावी तर त्या बाबतीत आपलं सरकार काही पावलं उचल काल स्वतः मुख्यमंत्र्यांनी <coughs> सांगितलं आहे की आम्ही तो विचार करतोय नेमकं काय करायचं की जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना होईल ओला दुष्काळामध्ये होईल का जे झालं कारण काही लोकांच्या घरामध्ये नुकसान झालेलं आहे काही लोकांच्या गुरं मेलेली आहेत काही अनेक वेगवेगळ्या हे झालेल्या त्यामुळे तो सगळा विचार करून बोलले आम्ही वेगळे निर्णय घेऊ आणि तो शेतकऱ्यांच्या फायद्याचा असेल शेतकऱ्यांच्या उपयोगाचा असेल तालुक्यात झालेला म्हणजे महापूर आला प्रत्येकाच नदीला त्याच्यामुळं नदी पात्रा बाहेर साधारणतः एक किलोमीटर रुंद दर वाहत म्हणजे पंचवीस मीटरचं जर तिचं पात्र असेल तर ती साधारणतः हजार मीटर मधून अशी वाहत होती नदी त्या वाहण्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेताची माती वाहून गेली तर असं जे नुकसान झालं त्याच्याबद्दल काय तुम्ही घेणार आहे पात्राच्या बाहेर आलेलं पाणी हे जिथे वाट फुटेल तिकडं गेलेलं आहे गावामध्ये शिरलं शेतामध्ये शिरलं शेत खरवडून नेली त्या सगळ्या पिकांचे नाचदूत झाले सगळ्या आता जे आहे ते प्रत्यक्ष आमचे अधिकारी आणि आमचे कर्मचारी त्याचे पंचनामे करत आहेत त्याच्यामध्ये आम्हाला डिटेल येईल किती शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे किती पिकाचं नुकसान झालेलं आहे किती पात्र बाहेर गेल्यामुळे आजूबाजूचा काट खरडून नेलेला आहे या सगळ्या गोष्टी आम्हाला कळल्यानंतर त्याचा पुढचा विचार करणार आहोत मग काय शेतकऱ्यांचं कर्जमाफ करायचं का त्यांना भूलमध्ये द्यायचे किंवा काय हा विचार आम्ही बसून ठेवू कृषी विभाग आणि महसूल विभागाचं काम चांगलं आहे परंतु बँका कुठेतरी तगादा लावतायत शेतकऱ्यांना आणि बऱ्याच शेतकऱ्यांची तक्रार आहे की ते बँकेत जर पैसे असतील तर ते कट करून आहेत बऱ्याच खातेदारांचे शेतकऱ्यांचे अकाउंट लॉक केलेले आहेत बँकेमध्ये आणि नोटीस आपण पाठवले तुरंत या म्हणणं आपलं बरोबर आहे पण ठीक आहे त्याचा विचार आम्ही करतोय की नेमकं काय करायचं आहे कारण तसं पाहायला गेलं शेतकरी पण जगला पाहिजे आणि बँका पण काम कामाने या दोन्हीचा समतोल राखून आत्ताची परिस्थितीच्या अनुषंगाने पहिला शेतकऱ्याला जगावं असं आम्हाला वाटते ते आम्ही सध्या तरी शेतकरी चिंतेत आहे परंतु दिवाळी गोड होईल असं वाटतंय काल स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे त्यामुळे तो शब्द खरा ठरल आणि दिवाळी गोड आत्महत्या केलेली आहे तर त्या कुटुंबियांना काय सरकारकडून मदत मिळेल काय मगाशी राऊत आबी सगळे आमचे कार्यकर्ते आम्ही तिथं जाऊन भेट देऊन आलो आणि तिथली परिस्थिती पाहिली फार भयावह परिस्थिती होती त्यांचं घर पाहिलं त्यांचं कुटुंब पाहिलं अंगावरती सारे आले आमच्याकडून आणि म्हणून जी जास्तीत जास्त मदत सरकारकडनं करतील ते आम्ही करू आम्ही थोडीशी तात्पुरती मदत त्यांना दोघं करून आलेलो आहोत परंतु आम्ही ठरवतो आहे की शासनाच्या निकषामध्ये काही बदल होऊन कारण निकष करून का त्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि त्यासाठी त्याला जास्त मदत मिळावी हे आम्ही ठरवतो भरपाई आहे कालच मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना ह्या मंडळींनी मागणी केलेलीच आहे की आम्हाला पन्नास हजार रुपये मिळावे आपलं म्हणणंही बरोबर आहे आणि आत्ताच्या वस्तुस्थितीच्या परिस्थितीच्या नुसार शेतकरी मागता ते काय चुकीचं मागता अशातला भाग नाही आहे आणि त्याच्यावरती आम्हाला सरकार म्हणून थोडा विचार करून जे काय मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांना योग्य भरीव मदत करू पंचनाम्याची वाट न पाहता तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काय पैसे येतील का ते आता आम्ही ठरवतो आहे परंतु आम्हाला असं वाटतं आहे जे पंचनामे करतो ते आम्ही जलद करतो आहे आमचे सर्व अधिकारी तलाठी सगळे कामा लागलेत कृषी खात्यातले अधिकारी तर मला वाटतंय की या आ, आ, नवरात्रीच्या अगोदर हे सगळे पंचनामे मिळाले तर आम्ही दिवाळीच्या अगोदर जे मागा सांगितलं त्याला आम्ही पैसे टाकायला सोडतो अनेक शेतामध्ये अजून पाणी आहे पाणी असलं तर हरकत नाही ड्रोननी जरी केलं तरी शेतकऱ्यांना ते पण करतात तो पण विचार करतोय कारण आता आम्हाला कळत आहे बार्शी तालुक्यामध्ये किती आता आम्हाला हे अधिकाऱ्याने सांगितलेलं आहे की अकरा महसूल मंडळामध्ये हे नुकसान झालेलं आहे त्यामध्ये शेतकरी किती बाधित जमीन किती बाधित त्या अनुषंगाने आम्ही सुरुवात करू धन्यवाद <coughs> सत्रकारांना चहाबांनी द्या <देख। tosan>